लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणी बघा आता सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत, कधी हप्ता जमा होणार त्याच्याबद्दलची. आतापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये सरकारने जमा केलेले असतील. तर लाडकी बहीण योजनेचा तुम्ही अर्ज भरलाय, उशिरा देखील अर्ज भरलेला असेल तर त्यांच्यासाठी देखील खुशखबर असणार आहे. आतापर्यंत पाच हप्ते तुम्हाला भेटलेले असतील तर सहावा हप्ता देखील भेटणार आहे. परंतु सहाव्या हप्त्यापेक्षा इतर जी माहिती आलेली ती तुमच्यासाठी खुशखबर असणार आहे. तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर बघा, जी न्यूज आलेली आहे ती म्हणजे या ठिकाणी डिसेंबर जानेवारीचा हप्ता संक्रांती आधी तुम्हाला दिला जाणार आहे. तर तर ही जी न्यूज आहे या ठिकाणी आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. खूप महत्त्वाची अशी तुमच्यासाठी या ठिकाणी खुशखबर असणार आहे, गुड न्यूज असणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची जी सुरुवात झालेली आहे त्याचे आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये दिले गेलेले आहेत. तसंच तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये देखील सरकारने जमा केलेला होता, जो की या ठिकाणी दिवाळीच्या तोंडावरती देण्यात आलेला होता. तसंच आता पहा, खुशखबर आलेली आहे, लाडक्या बहिणींची संक्रांत आता गोड होणार आहे. डिसेंबर जानेवारीचे तीन हजार रुपये एकत्रित मिळणार अशा पद्धतीची माहिती आता समोर आलेली आहे. तर बघा, संक्रांती आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्यामुळे त्यांची संक्रांत आता गोड होणार आहे. तर बघा, तुम्हाला वाटतं का अशा पद्धतीने दोन्ही हप्ते एकत्र द्यावात, तीन हजार रुपये, जे की डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता? ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, कारण की एकत्रित हप्ता आला तर तुमचे दोन्ही महिन्याचे एकत्रित डायरेक्टली तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. परंतु फक्त सहावा हप्ता जमा झाला तर तो डिसेंबरमध्ये जमा होणारच आहे, तो पंधराशे रुपयाचा असू शकतो. परंतु या ठिकाणी जी माहिती भेटलेली आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी संक्रांतीच्या निमित्तानं, जसं बा दिवाळीच्या निमित्ताने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दिले होते, आचारसंहिता लागेल त्याच्यामुळं या ठिकाणी दिवाळीच्या तोंडावरती तीन हजार रुपये तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जमा केलेले होते ॲडव्हान्समध्ये. तसंच संक्रांतीच्या तोंडावरती या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी एकत्रित हप्ता दिला जाऊ शकतो, तो म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी ह्या दोन्ही महिन्याचे हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती आली. काय आहे माहिती डिटेलमध्ये आपण पाहूयात. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला होता, खास करून डिसेंबर महिन्याचा म्हणजे जो की सहावा हप्ता आहे. बघा, अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणींना मागचे हप्ते थकीत आहेत, ते हप्ते देखील भेटायला डिसेंबरमध्ये सुरुवात झालेली आहे. ज्यांचे ज्यांचे पैसे अगोदर भेटलेले नव्हते त्यांचे पैसे, आणि काही लाडक्या बहिणींनी नवीन अर्ज केले होते, नवीन अर्ज केले आणि लगेच आचारसंहिता लागल्यामुळे त्यांचे अर्ज तपासले गेलेले नव्हते, तर त्याची प्रक्रिया देखील आता सुरू झालेली आहे. नवीन अर्ज केलेले, तर नवीन अर्ज केलेल्यांना देखील याच हप्त्यासोबत पैसे सरकार देऊ शकतं तसा सरकारचा मानस असू शकतो, कारण की आतापर्यंत सर्व जेवढे अर्ज आले ते सर्व क्लिअर करून सहावा हप्ता वाटप करण्याचा मानस असू शकतो, त्यामुळे या ठिकाणी थोडेसे थांबलेले असावेत. तर बघा, परंतु ही जी न्यूज आली ती म्हणजे या ठिकाणी संक्रांती आधी तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत दिले जाणार आहेत आणि तेही डबल हप्ता या ठिकाणी डिसेंबरचा आणि जानेवारीचा. तर ते या हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होते. अखेर त्याची ही प्रतीक्षा आता लाडक्या बहिणींची संपणार आहे. त्याच्याबद्दलची ही गुड न्यूज देण्यात आलेली आहे. कारण बघा, कारण संक्रांती आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांती आधी तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर आता ही जी न्यूज आहे त्यानुसारच आपण या ठिकाणी ही संपूर्ण माहिती पाहतोय. पुढं काय म्हटले पहा, लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. जुलै महिन्यापासून राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळत आहेत. आतापर्यंत तुम्हाला ही जुलै महिन्यापासूनचे पैसे आलेले असतील. काही लाडक्या बहिणींना अजून पैसे जमा झालेले नसतील. काही जणांना दोन हप्ते जमा झालेत, काही जणांचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता देखील अजून जमा व्हायचा बाकी आहे. थकीत हप्ते जमा करायला सरकारने सुरुवात देखील केलेली आहे. तर बघा, जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. तर लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये पाच हप्त्याचे या ठिकाणी जमा देखील झालेले, जे की पंधराशे रुपयाने आहेत. तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला अगोदरच त्यांनी या ठिकाणी जमा देखील केलेला आहे. तर आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची या ठिकाणी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे, ते त्याची वाट पाहत आहेत. पण या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्र हप्ता मिळणार आहे. अशामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद देखील केलेली आहे. तर राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा हा दोन कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत आहे एकूण आकडा. तसंच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपये देखील जमा केले जाणार आहेत, त्याचा देखील निर्णय केला जाणार आहे, जी की सहाशे रुपयाची वाढ केली गेलेली आहे ती. तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीस रुपये देण्याचा निर्णय मार्च महिन्यामध्ये महायुती सरकार घेणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. कारण की मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबतचा निर्णय त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केला जाऊ शकतो. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देखील भेटणार आहेत. परंतु तुम्ही म्हणाल की मग मार्चपर्यंत कुठलाही हप्ता भेटणार नाही का, तर तसं नाही. तुम्हाला आता सहावा हप्ता असेल, त्याचबरोबर सातवा हप्ता असेल, म्हणजे डिसेंबरचा हप्ता, जानेवारीचा हप्ता, हे दोन्ही हप्ते तुम्हाला सलग दिले जाणार आहेत. परंतु ही जी न्यूज आली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की संक्रांतीच्या निमित्तानं या ठिकाणी हे दोन हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात, तशी माहिती या ठिकाणी भेटलेली आहे. त्यानुसार ही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे की तुमचं जी संक्रांत आहे, संक्रांतीच्या सणानिमित्त बघा आतापर्यंत सरकारनं दिवाळीच्या सणानिमित्त देखील तुम्हाला दोन हप्ते एकत्रित दिले होते. तसंच हा देखील निर्णय घेतला जाऊ शकतो. डिसेंबरचा आणि जानेवारीचा एकत्रित हप्ते देण्याचा निर्णय देखील सरकार घेऊ शकतं. महिलांसाठी ही खुशखबर असणार आहे. तर हे तीन हजार रुपये जे असणार आहेत तुमचे दोन महिन्याचे येऊ शकतात किंवा तसा जर निर्णय नाही झाला अजून, बघा ऑफिशियली अजून कुठेही निर्णय घेतलेला नाही की सरकारनं अधिकृत घोषणा देखील केलेली नाही की संक्रांतीच्या निमित्तानं दोन हप्ते एकत्रित दिले जाणार आहेत, परंतु जी माहिती न्यूजमध्ये आली त्यानुसार आपण ही माहिती पाहतोय बघा. परंतु याच्यामध्ये तुमचा पंधराशे रुपयाचा डिसेंबरचा हप्ता देखील डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतो किंवा या ठिकाणी दोन्ही म्हणजे डिसेंबरचा आणि जानेवारीचा तीन हजार रुपयाचा हप्ता देखील तुम्हाला डिसेंबरमध्ये देऊ दिला जाऊ शकतो. या दोन्हीपैकी कुठलीही एक गोष्ट होऊन जाईल, त्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा सहावा हप्ता तर भेटणारच आहे आणि सहाव्या हप्त्यासोबतच त्यांनी सातवाही हप्ता दिला तर ही देखील तुमच्यासाठी गुड न्यूज असणार आहे, चांगली गोष्ट असणार आहे. तसा निर्णय सरकारने घ्यावा का तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तसा निर्णय झाला तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गोष्ट असणार आहे की दोन्ही हप्ते एकत्रित भेटतायत संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींसाठी. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आतापर्यंत ज्यांचे ज्यांचे पैसे भेटत आलेले आहेत त्यांच्या निकषामध्ये कुठलेही बदल केले जाणार नाहीत. त्यांचे पूर्ण हप्ते जे आहेत ते पात्र आहेत, त्याच्यामुळे पूर्ण ही योजना जी आहे पुढं पाच वर्षे चालणार आहे, त्यामुळे त्यांचे पुढचे संपूर्ण हप्ते या ठिकाणी भेटत राहतील. कारण की स्थिर सरकार असल्यामुळं ladki bahin yojana आता कोणीही बंद करू शकत नाही. जे मागचं सरकार होतं तेच सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळं ज्यांनी लाडकी बहीण योजना चालू केलेली त्यामुळे ही लाडकी बहीण योजना पुढे आता कायमस्वरूपी चालू राहणार आहे. त्याच्यामुळे तुमचे सलग हप्ते भेटत राहतील. फक्त एकवीसशे रुपयाची जी वाढ करण्यात आलेली ती मार्चमध्ये या ठिकाणी होऊ शकते, जी की सहाशे रुपयाची वाढ आहे. अर्थसंकल्पामध्ये त्याची अगोदर तरतूद करावी लागते, त्यानुसार ते निर्णय जे आहे या ठिकाणी लवकरच आपल्याला मार्चमध्ये घेतलेला देखील तो पाहायला भेटेल. परंतु आता